Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. कुंभारीत युवक काँग्रेसचे सदस्य रोहित दादा बिराजदार यांच्या पुढाकाराने दिव्यांग लोकांना जे काही गरजू साहित्य आहे ते लवकरात लवकर मिळावे यासाठी दिव्यांग लोकांनी आंदोलन केले. यावेळी ग्रामविकास अधिकारी सहदेव मुरलीधर ढेपे म्हणाले की दिव्यांग लोकांना तीन टप्प्यात जे काही गरजू साहित्य लागणार आहे ते लवकरात लवकर उपलब्ध करून देण्याचे आश्वासन ग्रामविकास अधिकारी यांनी दिले. यावेळी युवक काँग्रेसचे सदस्य रोहित दादा बिराजदार, स्वप्नील छप्पेकर, नागेश चेंडके, भीमाशंकर चांगले, पवन चांगले, राम छप्पेकर तसेच दिव्यांग संघटना अध्यक्ष शंकर बिराजदार, उपाध्यक्ष मल्लीनाथ जंगळगंटे हे सर्व दिव्यांग लोक यावेळी उपस्थित होते. Vishwa twenty four न्यूजसाठी अमोघ सिद्ध कुद्रे.
बोला.
कुंभारी ग्रामविकास अधिकारी एस एम ढेपे, कुंभारी ग्रामपंचायत वतीने तीन टप्प्यामध्ये अपंग निधी वाटप साहित्य करणार आहे.
हं.
यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये सात हजार किंवा दहा हजारच्या आतील वस्तू, मोठ्या ट्रॅक्टर, झेरॉक्स मशीन, घरकुल या बाबीच्या ज्या योजना आहेत या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद लेवल यांचे फॉर्म आणि यांची यादी घेऊन या यादीप्रमाणे शासनाची मंजुरी घेऊन त्यांना ते वाटप होणार आहे.
हं.
आणि या अशा प्रकारे अशा तीन टप्प्यामध्ये त्याचं वाटप करणार आहे. त्याची यादी आम्ही अपंग लोकांकडून घेतलेली आहे.
हं. आणि किती टप्प्यात ते सगळं काम पूर्ण करणार अशी?
हे तीन टप्प्यामध्ये काम पूर्ण होणार
तीन टप्प्यामध्ये. आणि ते अपंगाच्या यादीची लिस्ट आहे का तुमच्याकडे?
आहे सर आपल्याकडे.
सगळं आहेत का नाव?
हो सर,
आणि सगळे त्यांचे डॉक्युमेंट्स पूर्तता आहेत का?
हो, डॉक्युमेंट्स आपण त्यांच्याकडून उपलब्ध करून घ्यायला लागलो आहे.
मग आज त्यांनी ग्रामपंचायत काहीतरी मोर्चा काढणार होता, त्या अनुषंगाने काय झालं ते?
नाही, आज आपण त्यांची सर्वांची कागदपत्र गोळा केलेली आहेत.
हं.
या कागदपत्राप्रमाणे त्यांना मान्यता देऊन तीन टप्प्यात वाटप करूया.
हं. तीन टप्पा यावं. ठीक आहे. तुम्ही बोला साहेब, तुमच्या नेतृत्वाखाली आज हे मोर्चा काढण्यात आलेला आहे, त्या अनुषंगाने तुमचं म्हणणं काय?
नमस्कार, माझं नाव रोहित दीपक बिराजदार. गेली दोन तीन महिन्यापासून आपण हे अपंग लोकांसाठी वेळोवेळी ग्रामपंचायतला आपण त्यांना कळवलेलं आहे की गेली पंधरा ते वीस वर्ष झाले आज तागायत अपंग लोकांना एकही निधी कुठलंही शासनाकडून म्हणजे शासनाकडून म्हणजे ग्रामपंचायतकडून एकही निधी मिळालेली नाही. मग म्हणून त्यांची सगळ्यांचं लिस्ट आपण घेऊन, यादी घेऊन त्या यादीप्रमाणे आपण ग्रामसेवकांना गेल्या ग्रामसभेमध्ये आपण सांगितलं होतं, ग्रामसभा होऊन पण आता उलटून एक महिना झाला.
ग्रामसभेमध्ये ठराव मंजूर होता का ते अपंगाचा?
ग्रामसभेमध्ये ठराव मंजूर करून घेतलेले आहे आणि वीस तारखे वीस फेब्रुवारीपर्यंत ते आम्ही सगळे अपंग लोकांची पूर्तता करू असं त्यांनी शब्द दिला होता आपल्याला, ते झालेली नाही. आता थोडं थोडं त्यांना पण ते लिस्ट दिले, लिस्ट देऊन थोडंसं कमी जास्त झाल्यामुळं आज त्यांनी आता तीन टप्प्यामध्ये अपंग लोकांचं साहित्य वाटप करणार आहे. तीन टप्प्यामध्ये, पहिल्या टप्प्यामध्ये शिलाई मशीन आणि एक चार पाच आहेत, म्हणजे मिरची कांडप म्हणा आणि पिठाची चक्की असं शिलाई मशीन आणि एक तीन चार गोष्टी आहेत. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये घरकुल म्हणा आणि इतर काही गोष्टी, झेरॉक्स मशीन आणि जे काय मोठे अमाऊंटचे आहे ते दुसऱ्या टप्प्यामध्ये, आणि त्याच्यापेक्षा मोठ्या अमाऊंटचे म्हणजे तीन चाकी गाडी म्हणा, ट्रॅक्टर म्हणा, हे गोष्टी तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण घेतलेलं आहे. आज लगायत हे सत्ताधारी पक्ष
नसेल तर मी नाही देऊ शकत, कोण राहणार मग कशाला ते?
आम्ही तेच पहिला सांगितलं, ऑनलाईन सर्टिफिकेट असल्यामुळेच मिळतंय.
काका मला झेरॉक्स द्या, ऑनलाईन सर्टिफिकेट
ऑनलाईन लगेच ते कुठे मिळतं हो?
नसेल तर दुसरा टप्पा आहे की मेला?
नाही पहिले तर
माझ्याकडे
असं आहे का?
मी मिळणार नाही असं म्हणे ना, ते निघाल्यावर पुन्हा मेलं. आता काय मार्च एप्रिल मे ते मेलं मिळत, पण हे स्कॅन तिथं झाल्याशिवाय शासन देत नाही.
हो, तुमच्या ग्रामपंचायत महसूलमधून देणार आहे का तुम्ही शासनाच्या महसूलमधून?
हे ऑनलाईनचे सर्टिफिकेट आहेत ना, आपल्यातनं देणार, पण शासनाचं जे आहे ना ऑनलाईन सर्टिफिकेट.
तेच हो. तुमचे निधी कुठे गेले एवढ्या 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 वर्षाचे?
नाही नाही, तेच निधीत ना आपण तुम्हाला एवढ्या वर्षाची निधी काय अपंग लोकांना मिळालेली नाही, ते निधीचा आता आपण पूर्ण हे करून सगळ्यांना ते उपलब्ध करून घेणार आहे.
जिल्हा परिषदचा आणि ह्याचा काही संबंध नाही हो सावकार.
होय की, बरोबर आहे की.
ग्रामपंचायतच्या महसूलचा संबंध आहे.
ग्रामपंचायतच्याच ह्याच्यातनं आपण हे करून घेणार आहे. तुमचं हे काय साहित्य आहे ना, ग्रामपंचायतच्या निधीतनं करून घेणार आहे. जिल्हा परिषदच्या निधीमध्ये ते वेगळी गोष्ट आहे. आलं लक्षात? तुमचं नाव काय? हा, महेश.
ಇಲ್ಲ ಇಟ್ಕೋರಿ.
आर्थिक खर्च
ಸಾಹೇಬ.
अजून काय त्रास
ಇಲ್ಲ, ಅವ್ರೊಂದು ದುಕಾನ ದುಕಾನಕ್ಕೇನವ ಒಂದು ಗೋಕ ಅದ, ದುಕಾನಕ್ಕೇನವ.
ಇರ್ಲಿ, ಒಂದ್ ಐದು ಬಂಗಾರ ತಗೋ.
त्यांनी केले ना त्यांचं
ಆಯ್ತು,
दहा वर्षानंतर चका
ನಮ್ಮ ಒಳಗೆ ಮನುಷ್ಯ ಭೇಟಿ ಎಲ್ಲ ಕೊಟ್ಟಿರಿಲ್ಲ, ಆಯ್ತು.
ಇದು ಗೋಳ ಮಾಡಕತ್ತ ಸಟ್ಟ.
ಬರೆಯಲಿ.
ಇದೇ घरकुल मंजुरी ತಮ್ಮ ದಾಮ.
हा, ही एक जणाचं झालं.
घरकुल आणखी
अजून कोणाचं?
हो, ह्यांचे फार हे आत्ताच घ्या त्यांचे.
फोन नंबर.
हे बघा, आता घेतलं तर परत आरोग्यात द्या म्हणून सांगू नका, तुम्हाला सांगतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.